मला घेऊन गेले आणि पोलीस लोकांच्या समोर माझा नवरा होता, त्यांचे कलेक्टरमध्ये मेरे कपड़ों में बाथरूम आने तक उस वाल्मिक कराड ने मुझे मारा था, दो कोड़ी का गुंडा.
सध्या राज्यात मंत्री धनंजय मुंडे हे दोन कारणांमुळे चर्चेत आहेत. एक म्हणजे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि दुसरं म्हणजे करुणा मुंडे शर्मा. काहीच दिवसांपूर्वी कोर्टानं धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी ठरवलं होतं. त्यानंतर आता करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे आणि तुरुंगात असलेला त्यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडविषयी धक्कादायक वक्तव्य केलं होतं. काही महिन्यांपूर्वी वाल्मिक कराडनं जिल्हाधिकारी कार्यालयात सर्वांसमोर मला कपड्यांमध्ये बाथरूम येईपर्यंत मारहाण केली होती. आता तो तुरुंगात सडतोय हे सांगताना करुणा शर्मा यांचा कंठ दाटून आला होता. तो घटनाक्रम असा होता. जिल्हाधिकारी कार्यालयात डीपीडीसीची बैठक होती. त्या कार्यालयात जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे होत्या. माझे पती धनंजय मुंडे होते आणि वाल्मिक कराड होते. मी माझ्या कामानं तिथे गेली असताना मला घेऊन गेले आणि पोलिसांसमोर, माझ्या नवऱ्यासमोर, जिल्हाधिकाऱ्यांसमोर एका मंत्र्याच्या बायकोची काय अवस्था केली तुम्ही. कपड्यांमध्ये लघवी होईपर्यंत त्या वाल्मिक कराडनं मला मारलं होतं. 2 पैशांचा गुंडा वाल्मिक कराड. या लोकांनी न्याय केला नाही तरी देव न्याय करतो. या घटनेला 8 महिनेही झाले नाहीत आणि तो वाल्मिक कराड तुरुंगात सडतोय. त्याच्यासोबत लवकरच धनंजय मुंडेही जाईल. कारण हे जे सारं कटकारस्थान आहे, लोकांची जमीन हिसकावणं, महिलांवर अत्याचार करणं, महिलांचा गैरवापर करणं, या सगळ्यांचे पुरावे माझ्याकडे आहेत, जे लवकरच देईन. मी आझाद मैदानावर उपोषणासाठी बसणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी मला भेटीसाठी वेळ दिलेली नाही म्हणून आता मी आंदोलन करणार आहे, असं करुणा शर्मा म्हणाल्या. एका नामांकित चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी त्यांच्यासोबत झालेल्या या मारहाणीबाबत माहिती दिली. एकूणच करुणा मुंडे यांनी केलेल्या आरोपांमुळे वाल्मिक कराड याची चांगलीच अडचण होणार आहे. करुणा मुंडेंनी केलेल्या आरोपानुसार जर त्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयात काय घडलं याचे सीसीटीव्ही फुटेज तपासले तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांच्या अडचणी वाढतील हे मात्र नक्की. Bureau report, Maharashtra news 24.